श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. वैशाख पौर्णिमेला केलेल्या या उपायाने होते आर्थिक चणचण दूर. तेवीस मेला वैशाख पौर्णिमा आहे. यासोबतच पौर्णिमेचा दिवस संपत्तीची देवी लक्ष्मीला समर्पित आहे. या संदर्भात धनप्राप्तीसाठी आणि श्रीमंत होण्यासाठी पौर्णिमा रात्र खूप खास आहे. पौर्णिमेच्या रात्री लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी केलेले उपाय जलद फळ देतात. घरात सुख समृद्धी येते. वैशाख पौर्णिमेला देवी लक्ष्मीची पूजा करून धनसंपत्ती मिळवण्याचे मार्ग आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊ.
घेऊया.
वैशाख पौर्णिमेच्या दिवशी शुभ मुहूर्तावर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा विधिपूर्वक करा. माता लक्ष्मीला पूजेत अकरा पिवळ्या कवड्या अर्पण करा. पिवळ्या कवड्या नसल्यास पांढऱ्या भागात हळद टाकून त्याचा वापर करता येईल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी या कवड्या लाल कपड्यात बांधून आपल्या तिजोरीत ठेवा. यासोबतच माता लक्ष्मीची रोज प्रार्थना करा. तुमच्या जीवनात संपत्ती आणि आनंद हा वाढू लागेल. तसेच पौर्णिमेच्या दिवशी पांढरा रंग वापरणे खूपच शुभ मानले जाते. या दिवशी तुम्ही पांढरे कपडे घाला. माता लक्ष्मीची पूजा नियमानुसार करा. पूजेत देवी लक्ष्मीला लोणी आणि केशर मिश्रित खीर अर्पण करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी स्नान करून या खिरीचा प्रसाद घ्यावा. माता लक्ष्मी प्रसन्न होऊन संपूर्ण कुटुंबाला आशीर्वाद देईल. तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीच्या मूर्ती किंवा चित्राजवळ गोमती चक्र स्थापित करा. कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी हे गोमती चक्र संपत्तीच्या ठिकाणी ठेवावे. यामुळे तुम्हाला व्यवसायात झपाट्याने प्रगती, तुमच्या व्यवसायामध्ये खूप भरभराट होईल.
प्रगती होईल.
वैशाख पौर्णिमेला सकाळी स्नान केल्यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यात थोडी हळद टाकून हे पाणी मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला शिंपडावे. तसेच मंदिरात नवीन झाडू दान करावा. यामुळे माता लक्ष्मीची तुमच्यावरती कृपा ही राहील. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.